हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. मी पण बरी आहे, मला पण आराम आहे. हा, तर ला खाली आहे ना, रो लाईट नाही आहे, त्याच्यामुळं वरती येऊन बसले आम्ही. हे काय छानपैकी काय ह्याची सावली आहे बघा. हा, ह्याच्या सावलीमध्ये बसलोय, छान बसलोय. ह्या काय ट्रॅक्टरचा आवाज येतोय, ट्रॅक्टरचा आवाज येतोय ना. हा, रानामध्ये ट्रॅक्टर चाललाय बघा. नाही येत ना? नसेल येत तुम्हाला, दिसत नसेल, आवाज येत असेल, दिसत नसेल. बसली लय म्हणजे ना लय गरम होतंय. हा हा, त्याच्यामुळे का बसलोय. इथं सुद्धा माशा माशा इथं सुद्धा ठिकाणात, इथं पण माशाचे आहेत. लय बरं वाटत नव्हतं. आज रविवार आहे, रविवार असल्यामुळं बसलोय निवांत. काय आज आपल्याला नॉनव्हेज वगैरे तर काय बनवायचं नाही, कारण इकडं आहे ना श्रावण महिना चालू झालाय. श्रावण महिना इकडं चालू होतोय, पूर्णमासी चालू होणार आहे. हा, पौर्णिमेपासून श्रावण महिना चालू झाला इकडं. आणि आपल्या तिकडं मला वाटतंय आमुष्यापासून चालू होतात ना, महिने बदलतात, पलटी होत्यात बघा. केव्हा पलटी होत्यात? आमुष्यापासून पल पलटी होत्यात. आणि इकडं आहे ना हरियाणामध्ये अं, पौर्णमासीपासून, पौर्णिमापासून. हम्म. तर आता उद्याचा माझा दुसरा सोमवार आहे, उपास असतो ना श्रावण महिन्यात माझा. तर आता इकडच्या रिवाजाप्रमाणे म्हणलं ना हरियाणा कल्चर, तर माझा दुसरा सोमवार आहे. तर काय खायचं नाही बघा. हा का तुमच्या संग बोलते तरी गरम किती होतंय, कसलं गरम व्हायला लागलंय. काय करायचं, एवढं गरम होतंय. रोहन बसलेला आहे, आज सुट्टी त्याची, पण झोपला होता, आता उठून आलाय तो सुद्धा माझ्यापाशी. म्हणला मम्मी, म्हणला हा कुठं आहे, म्हणले काही त्याच्या वरती ये बाबा. <laughs> बोलवलं त्याला सुद्धा. काय बसलाय, हाय करते रोहन.
हाय.
नाही दिसत ना? हम्म, ह्या आता दिसल.
हाय.
बसलाय ते सुद्धा मस्त पैकी, छान पैकी. झाली का झोप? <laughs> हा, झोप झाली.
हम्म.
गरम लय होतंय, लय गरम होतंय मरणाचं. तर ह्या गरमीमुळे आहे ना हे काय असं बसायचं. वरती लय झाड आहेत पण हा, झाडं झुडपं अगदी मस्त आहेत छानपैकी. काय व्हिडिओ अजून काय बोलू तुम्हाला सांगा. हा सावली मात्र छान पडली बघा, लांबपर्यंत लांबपर्यंत सावली पडलेली आहे. हा का? हा छान अगदी मस्त सावली पडलेली आहे. इकडं ऊन आहे, आलं ना ऊन. बघा किती वाजले, टायमिंग किती झालेला असेल आता. हा किती वाजलेत रोहन? साडेपाच सहाचा टायमिंग झालाय ना? हा एवढं झालाय, साडेपाच तर वाजल्यात, पावणे सहा. आणि बघा किती ऊन आहे. ऊन तर बघितलेच बघितले, पण घाम बघा किती येतोय. हा अजून काय चाललंय तुमच्या तिकडं? म्हणजे सगळीकडं तुमच्या तिकडचं वातावरण सांगा कसं आहे. इकडं पाऊस अजिबात नाहीये, इकडं पावसाचं काही नाहीये नामोनिशान. हे का छानपैकी मस्त बघा. काय करायचं, गरमच तेवढं होतंय. वरती आपण आता वरती तर यायला लागली, नाही तर वरचं तर काय नावनिशानच नव्हतं. हे काय आपला जिन्ना दिसला का? हा हा का हात बघा ना माझा कुठं जातोय, बरोबर आहे ना आता? ह्यो आहे, हा ह्यो आहे जिन्ना, है ना? छान झालाय ना, मस्त. अजून काम राहिले आपले, ह्याचं लय काम राहिलेलं आहे, बघू आता का होईल. हे का रिशू, हे रिशू दिसतंय का? हाय करते, हाय. <laughs> ते काय खाट पण टाकलेली खाली, दिसते का? हे ऋषी आहे. चहा बनवतोय का? हा बनव. या सगळ्यांनी चहा प्यायला. मस्त चहा बनवायला लागलेला आहे रिशू. गरम बघा किती होतंय. हे का तुमच्या संग बोलता बोलता एवढा घाम आलाय. हो, आणि हे सगळं वल्लंय बरं का, एवढं दोन टाइम आणि तीन टाइम आणि किती टाइम आंघोळ करा ह्या दिवसात तर असंच राहतंय. तर चला छोटासा एक व्हिडिओ केला. हा घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय. रोहन बाय कर दे.